पवन्या, माझा एक नवीन मित्र आलाय, आपल्या इकडे राहणार आहे तो थोडे दिवस.
नमस्कार दादा.
ए, इकडे इकडे.
काय रे? काय झालं?
हे काय?
साबण आहे.
साबण अंगाला लावलायस का अंग पूर्ण साबणाला लावलायस? अरे, अख्ख्या लक्स पूर्ण वॅक्स करून टाकलास की तू. आणि चुकून कशाला आणलायस इथं?
मग तो चुकून नाही आहे, माझ्या अंगाचा मळ आहे.
काय मळ? रोलदा, त्याला पहिला इथनं निघ म्हणून, त्याला राहायला घर दिले म्हणून आम्हाला असलं फळ द्यायलाय काय?
अरे पवन्या, दुष्काळ भागात आलाय तो, राहू दे, सोड.
अरे, दुष्काळ भागात ना काय, जलमल्यापासून कधी आंघोळ केलं नाही काय?
नाही.
आणि हो टावेल, टावेल कुठून आणलास?
हा, तिथं माझा अडकवलेला होता.
अरे बाप, पटकन पहिला तो टावेल टाक, पहिला टावेल काढतो.